किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. हा वरेरी गावचं रत्न शोभल विनायक शेठ पारकर. वरेरी गावचं रत्न शोभल विनायक शेठ पारकर. त्या मानाचं नाव गाजतय साऱ्या जिल्ह्याच्या गगनावर. त्या राजाचं नाव गाजतय या जिल्ह्याच्या फलकावर. या शेठचं नाव गाजतय जिल्ह्याच्या फलकावर. एकच रत्न इथे जन्मलं पारकर. एकच रत्न इथे जन्मलं विनायक शेठ पारकर. त्या राजाचं नाव गाजतय या जिल्ह्याच्या फलकावर. दानशूर व्यक्ती अशी ना तुझी, दानशूर व्यक्ती अशी ना तुझी देवगड तालुक्यात. हा दानशूर व्यक्ती अशी ना तुझी देवगड तालुक्यावर. दानशूर व्यक्ती अशी ना कोणी देवगड तालुक्यावर. आंबा बागायतदार नाव हे गाजलं हो जगभर. बघा, दानशूर व्यक्ती म्हणजे विनायक शेठ पारकर नाही का. आज या वरेरी गावची शान बान शान, देवगड तालुक्याचा अभिमान आणि साऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्वाभिमान म्हणजे विनायक शेठ पारकर. आणि त्यांच्या मागून साहिल बाळा बाळाशेठ पारकर नाही का, आणि रुपेश शेठ पारकर. बघा, ही रत्न ज्या म्हणजे पुत्र भावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, असे आमचे विनायक शेठ पारकर यांचे चिरंजीव. म्हणून म्हणतोय का, रत्न जन्मले देवगड तालुक्यावर.
आंबा बागायतदार शोभले साऱ्या हे जगभर. कधी ना कुणा दुखवले त्यांनी, कधी ना कुणा दुखवले त्यांनी, साऱ्यांचा केला आदर. कधी ना कोणा दुखवले त्यांनी, केला सारा आधार. नाव गाजतय हसतमुखी स्वभाव ज्यांचा, हसतमुखी स्वभाव ज्यांचा बसला हो मनात. वा, ह्या काय शब्द जसे डोक्यात सुचतात ना तसा म्हणत चाललोय. लिहिलेलं नाही, काय नाही, काय नाही, कधी त्यांच्यावर गाणं लिहूची वेळ नाही लिही, पण जा शब्द रुचत. आज गिराव देवाची कृपा, परमेश्वर माझ्या मुखात शब्द टाकता आणि त्याप्रमाणे ती चाल चालली आहे म्हणून. अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तावीस पस्तीस नव्याण्णव. काय काय निर्मळ निर्मळ स्वभाव त्यांचा साहो बसला हो मनात. जनतेसाठी रयतेसाठी लोकासाठी झिजला तो, झिजला रातन दिन. सन्मान कुळे यांच्याकडून या गजरासाठी पाचशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. माका शंभर दिलास, ऐका ए बाबानू, माका शंभर दिलास तर तीनशे रुपये सांगतले आणि दोनशे दिलास तर पाचशे. हा घेऊया, त्याच्यासाठी पैसे देणार की पैसे नाही ना द्या ह्याच्यातले ना पाचशे अडीचशे त्या गाण्यात, ठीक आहे. मग ह्यो हेच संपवतोय. रयतेसाठी जनतेसाठी झिजला तो, झिजला रातन दिन. गायगिर आई भावई देवगिरावळ, हा आई भावई देवगिरावळ ठेव सुखी तो त्यांना. आई भावई देवगिरावळ ठेवी सुखी तू त्यांना. विनायक शेठ पारकर या राजाचं नाव गाजतय. विनायक शेठ पारकर या राजाचं नाव गाजतय. विनायक शेठ पारकर या राजाचं नाव गाजतय. धन्यवाद.